सबंध महाराष्ट्र एक प्रश्न पडला असेल सबंध महाराष्ट्राला की सर्जा वेगाचा शेवट सर्जा सरांच्या वर्षश्राद्धाला का नाही गेला, कारण की का नेला नाही? नक्की त्याचं उत्तर आपण देऊया या प्रश्नाचं. अभिजित भैया पवार जो आत्ता सर्जा त्या त्यांच्याकडे आहे, जो त्यांच्या मालकीचा आहे, कारण तुम्ही बघितलं त्यांची मुलाखत पडली, त्या मुलाखतीत त्यांना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही सर्जा का नाही नेला सरांच्या वर्षश्राद्धाला. नक्की त्यांना अगोदर दोन दिवसा अगोदर फोन आलेला की या तुम्ही, आणि ते जाणार पण होते त्या दिवशी, परंतु नंतर मध्यस्थी लोकांनी फोन केला की तुम्ही येऊ नका. नक्की असं काय केलं? तुम्ही जरा तरी विचार करायला पाहिजे होता सर्जाचा आपल्या, कारण सर्जाची एवढी देखभाल करतायत अभिजित भैया पवार, जो आता सर्जा त्यांच्याकडे आहे, त्यांच्या मालकीचा आहे. अहो किती मोठं मनाचा माणूस आहे तो. सरांचं नाव त्या बैलगाडा क्षेत्रात कुठंतरी नव्हतं. सर्जा आता जसा सर्जा पळतोय तुम्ही बघितलं त्यांच्याकडे आल्यापासून सरांचंच नाव लावतायत ते. बघा किती माणसाचं माणसं आज कोण आजकाल कोण कोणासाठी काय करत नाही, परंतु तुम्ही बघितलं सरांचा तो काळीज होता तरी त्या सरांचं नाव त्या सर्जाच्या पुढे लागतंयच. नक्कीच सरांची आणि सर्जाची भेट झालीच असती त्या दिवशी, कारण तुम्हाला माहित आहे अभिजित भैया पवार कोणी ओळखत नव्हतं त्यांना या बैलगाडा क्षेत्रामध्ये. ज्यावेळेस सर्जा त्यांनी घेतला त्यावेळेस सबंध महाराष्ट्र त्यांना ओळखू लागला आणि जसे सर्जावरती सर प्रेम करायचे तसेच ते अभिजित भैया पवार हे प्रेम करतायत, स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याचा सांभाळ करतायत. परंतु त्यांची मुलाखत पडली, त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की आम्हाला फोन आला की तुम्ही काही येऊ नका सरांच्या याला. खूप वाईट वाटलं, मनाला खूप वाईट वाटलं, कारण सगळ्यांना एक आतुरता लागलेली की सर्जा तिथे जाणार, सरांची त्यांची भेट होणार सर्जाची. काय नाही ती बेकार झालं, कारण सर्जा तिथं जर गेला असता तर सरांच्या आत्म्याला खूप बरं वाटलं असतं. जाऊ दे आता काय झालं गेलं गंगेला मिळाले, परंतु मनामध्ये खंत राहत राहिलीच, कारण सर्जाची शेवटची भेट होती तिथं. परत सर्जा आता कशाला जातोय, सर्जा कधीच नाही जाणार तिकडे, कारण त्या सरांसाठी जाणार होता, सरांचं वर्षश्राद्ध होतं. बघूया, नक्कीच खूप नाराज आहे मी तर, खूप नाराज आहे, सर्जा फॅन पण नाराज असतील. पण जाऊ द्या, अभिजित भैया पवार यांचं सबंध महाराष्ट्रात नाव त्या वेगाचा शेवट सर्जानं करावं. रणजित सरांचं पण नाव तर करतोयच, सगळ्यांना माहीत आहे, परंतु एक अभिजित भैया पवार यांचं नाव उंच शिखरावरती न्यावं या सर्जानं वेगाच्या शेवट, एवढी सर्जाकडून अपेक्षा. आणि सर्जा आणि चिक्क्या ही जोडी कधीच फोडू नका, कारण ह्या सर्जाला जर पुरणार एकमेव बैल तो चिक्क्याचा आहे. बघितलंय तुम्ही पेडगावच्या मैदानात खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी वेगाचा शेवट सर्जाला. आता आगामी काळात आगामी जे मैदान असेल त्या मैदानात त्यानं अभिजित भैया पवार यांचं नाव करावं आणि सरांचं नाव करावं. धन्यवाद.